M M V theory and practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवीन गाडी घेताना म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती करून देणार आहे. तर नवीन गाडी घेताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्यास गाडी म्हणजे ठेवल्यास खरेदी प्रक्रिया सोपी आणि फायदेशीर होऊ शकते. गाडी निवडण्यापूर्वी बजेट, गरज आणि आवडीनुसार विविध मॉडेल आणि व्हरायटीचा विचार करा. तसेच टेस्ट ड्राईव्हच्या विविध डीलर्सकडून ऑफर मिळवा आणि गाडीच्या कागदपत्राची व्यवस्थित तपासणी करा. नवीन गाडी घेताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी मी तुमच्यासमोर करणार आहे. तर बजेट आणि गरज, तुमच्या बजेटनुसार योग्य गाडी निवडा. तुमच्या कुटुंबाच्या गरजा आणि आवडी लक्षात घेऊन गाडी निवडा. किती ल लोक बसतील, किती सामान ठेवता येईल इत्यादी गोष्टीचा विचार करा. गाडीचा प्रकार, पेट्रोल, डिझेल किंवा इलेक्ट्रिकल गाडी यापैकी कोणती निवडायची आहे याचा विचार करा. तुमच्या गरजा गरजानुसार हॅचबॅक, सेडान, एस यू किंवा मल्टी पर्पस व्हॅन यापैकी कोणती गाडी योग्य आहे याचा विचार करा. टेस्ट ड्राईव्ह, निवडल्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या. गाडीच्या ब्रेकिंग, हँडलिंग आणि आरामदायीपणाचा अनुभव घ्या. गाडीच्या इंजिन आणि गिअरबॉक्सची कार्यक्षमता तपासा. ऑफर्स आणि डिस्काउंट, विविध डीलर्सकडून ऑफर आणि डिस्काउंट मिळवा. काही डीलर्स अतिरिक्त अतिरिक्त सुविधा किंवा ॲक्सेसरी देऊ शकतात. त्या गाडीच्या क किमतीत बदल किंवा डिस्काउंट मिळण्याचा प्रयत्न करा. गाडीची तपासणी, गाडीच्या बाहेरील आणि आतील भागाची व्यवस्थित तपासणी करा. कोण कोणताही म्हणजेच रंग किंवा डेंट आहे का हे तपासा. गाडीच्या सर्व व्हॅक्यूम आणि फॅब्रिकी फॅब्रिकची तपासणी करा. गाडीच्या इंजिन आणि इतर भागाची कार्यक्षमता तपासा. कागदपत्रे, गाडीचे सर्व कागदपत्रे व्यवस्थित तपासा. रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन, इन्शुरन्स, इतर आवश्यक कागदपत्र तपासा. गाडीच्या मालकीचे की मालकीची कागदपत्रे व्यवस्थित आहेत याची खात्री करा. सर्व्हिस आणि वॉरंटी, गाडीच्या गाडीच्या सर्व्हिस आणि वॉरंटीची माहिती घ्या. गाडीची नियमित सर्व्हिसिंग सर्व्हिसची सर्व्हिसची गरज असते, त्यामुळे सर्व्हिसची योजना तपासा. गाडीच्या बॅटरीचा कालावधी आणि नियम तपासा. इतर खर्च, गाडी खरेदी करताना इतर खर्च जसे की रजिस्ट्रेशन फी, इन्शुरन्स आणि टॅक्स याचा विचार करा. गाडीच्या फायनान्सिंगसाठी लागणारा खर्च देखील विचारात घ्या. निष्कर्षे: गाडी निवडताना स्वतःला पुरेसा वेळ द्या. सर्व गोष्टीचा विचार करून योग्य निर्णय घ्या. गाडी खरेदी करताना काही ताण घेऊ नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आम्ही नवीन गाडा गाडी घेताना कोणत्या गोष्टी विचारात घ्यावायच्या आहेत, तर याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा M M V theory and practical या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.